आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम होत आहे आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी सर्वच नवनिर्वाचित खासदार अरे मित्रांनो ये तो टेलर हे पिक्चर अभी बाकी है विधानसभा अरे से पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला पुढल्यांचा डायरेक्ट ती त्रिफाच उडाला अरे पवार साहेबांचा नाद करता काय नाद करायचा पवार साहेबांचा नाही बाला अरे भले भले थकले सगळ्यांना विनंती आहे आता मुंबईवर झेडा आणि डायरेक्ट बाई मातानीच असा खटका पडला पाहिजे ना तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे सिट्ट्या मारल्याने घोषणा घेऊन जुळत नाही आजच प्रचाराचा आरोप फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा आणि सगळ्यांनी जाताने खुनगाट बांधायची मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याचे मी स्वस्त बसणार नाही खूनगार मांडायचे त्यात मी सुद्धा आहे मी तर साहेबांना शब्द देतो बाराची साहेब आणून घाल तो बाराची बाळा बारा। करतो तेच बोलतो तुम्ही काय काळजी करू नका मी तर कसा पाहिलो नाही माहिती ना हा डायरेक्ट डासा कोल्हा भरून डाऊट पुढला तर डायरेक्ट आऊटच मुळ काही काळजी करू नका पण खरंच मी साहेब मुळ खासदार झालो रे मी खासदार झालो मी तर बरेच जाणल विचारला मी खरंच खासदार झालो होत काय झालो खालदार तू नंतर तात्याला विचारलं म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही म्हणलं सर्टिफिकेट आहे बदलायच ते आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले ते कसे असला पण असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालम्यातला डायरेक्ट असता विनंती करतोय आता विधानसभेसाठी तयारी लागायचं आणि तुम्ही असं मला डोक्यावर घेतलं ना पहिल्या दिवसापासून डोक्यावर घेतलं ना सगळ्यांना असं वाटलं की आम्ही दिल्लीतो आता दिल्लीत पण आम्हाला पाठवलं आठ जराला बघा आम्ही पण कसं काम करून <laughs> दाखवितो संसदेत नाही शेतकऱ्याला न्याय दिला तर पणच पाठवितो संसदांनी तर आमचं कसं आहे आमचं काम फरक नाही शेतकऱ्यांसाठी आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला मी कालच साहेबांना विचारलं हे जरा आचार संहिता नियम मला एवढा कळत नाही <laughs> मला मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दूध दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी ते मला म्हणजे जरा कळ काढ दिल्लीला जा सर्टिफिकेट घेऊन ये आणि मग म्हणजे तुला त्याच्या शिवाय काय तुला दंडी घ्यायचा नाही मुळ एकदा दिल्लीहून जाऊन आम्ही जरा अंदाज घेतो दिल्लीचा कसं काय निमानच घेतला मी इकडूनच कस जायचं कुठल्या मार्गे जायचं पण परभणी करीत असं काळजी करू नका आपण काम करणारा माणूस आहे काम करून दाखवणारा माणूस आहे ज्याना ज्यांना शब्द दिला ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी पण एकच ध्यानात जाणारा सगळ्यांनी पवार इज द पॉवर अरे सगळ्यांचा नाप करायचा सगळ्यांचा पण आदरणीय पवार साहेबांचा नात केला ना घरी पाठीत असतात भाड्या भाल्याला हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेले त्यामुळे मी आज एक वेळ नाही घरा आता लय जाणार बोलायचंय सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो थांबतो रामकृष्ण हरी जय राष्ट्रवादी